आज वसमत तालुका या ठिकाणी आपल्या ST महामंडळ बसस्टँडमध्ये आपल्या वसमत तालुक्यातल्या सर्व ST कर्मचारी यांच्या माध्यमामधून क्रांतीसूर्य भगवान महामानव बिरसा मुंडा यांची 149वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करते आहोत. तर आपल्या सर्व कर्मचारी बांधवांचे मी या ठिकाणी शब्दसुमनानं सहर्ष स्वागत करतो आणि या जयंतीच्या निमित्तानं सर्व कर्मचारी वृंद यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं ही भगवान महामानव क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत. निश्चितच भगवान महामानव बिरसा मुंडा यांनी जे काही आपल्या सर्व समाजाला एकत्रित येऊन सर्व समाज हिताचं जे काही काम केलेलं आहे, म्हणून आज आपण या ठिकाणी क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी घोषणा द्यायच्या आहेत. क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडाचा, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. आपल्याला पुन्हा एकदा या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.